नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते, कारण आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या पहिल्याच दिवशी का बरं गाय आणि वासरांची पूजा केली जात असेल. पौराणिक आणि शास्त्ररहित अर्थ जाणून घेणार आहोत. फक्त गायच का निवडली असेल बरं? आणि दिवाळीची सुरुवात होताना जो हा पहिला दिवस आहे वसुबारसेचा, त्या दिवशी स्त्रियांची देखील पहिली आंघोळ म्हणजेच उटणं वगैरे लावून जी सुगंधित आंघोळ असते ती अभ्यंग स्नान म्हणून सुरू होते. मग यामध्ये आपण बघूया आजच्या दिवशी की काय आहे नेमकं खास. प्राचीन काळी देव आणि दानव यांनी मिळून क्षीरसागरामध्ये अमृत मंथन करण्याचं ठरवलं होतं, हे सगळ्यांना माहीत आहे. याच समुद्र मंथनातून अनेक दिव्य रत्न, देवी देवता, शक्तींचा उदय झाला. लक्ष्मी देवीचा उदय झाला. चंद्र, धन्वंतरी, ऐरावत, कौस्तुभमणी, अप्सरा आल्या अनेक, अमृत कलश आला आणि त्याचबरोबर उदयास आली एक दिव्य तेजस्वी शुभ्रवर्ण गाय, सुरभी, कामधेनू किंवा हवीरधिनी असं म्हणून ओळखली जाणारी. ही गाय इतकी पवित्र होती की तिच्या दर्शनानेच सर्व पाप नष्ट व्हायची आणि तिच्या दुधातून यज्ञ, देवपूजा आणि पृथ्वीचं पोषण साध्य होत होतं. मोठमोठ्या यज्ञांसाठी दूध, दही, तूप या सगळ्या गोष्टी या गायीपासून बनवल्या जात असे आणि देवतांना अमृताप्रमाणेच असणारं असं हे दूध हे देवतांना समर्पण केलं जात असे नैवेद्य म्हणून. म्हणूनच गोमातेला सर्वप्रथम म्हटलं जातं की ती सर्व जीवांची माता आहे. कामधेनूची संतती म्हणून या पाच दिव्य गायी शास्त्रामध्ये सांगितल्या जातात. नंदा, सुभद्रा, सुरभी, सुमना आणि शोभनावती या पाचही गायींना पंचगौ म्हणून ओळखलं जातं. त्याचप्रमाणे जगामध्ये पंचमहाभूतांमध्ये पोषण आणि संतुलन राखण्याचं काम हे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वाप्रमाणेच पाच गायींची यांना दिव्यता दिलेली आहे. मग आज वसुबारसच्या दिवशी पूजली जाते ती नंदा नामक गाई. नंदा हीच आपल्या पृथ्वीवरील कामधेनूचं साकार रूप आहे आणि गुरु वशिष्ठ यांना ही अर्पण केली होती समुद्रमंथनानंतर. देवांनी जी ही गाई अर्पण केली तिचं भक्तिभावाने त्यांनी पालन केलं, पोषण केलं आणि त्यांच्या आश्रमात ही गाय राहू लागली. त्यांनी यज्ञ व अर्पणासाठी तिचं दुग्ध वापरलं. म्हणूनच एकदा राजा विश्वामित्र त्या ऋषींच्या आश्रमात आला आणि त्या दिव्य गायीला पाहून चकित झाला. त्याने ती गाय मागितली, पण ऋषींनी सांगितलं ही गाय फक्त गाय नसून ती देवांची संपत्ती आहे, ती कुणालाही विकता येणार नाही. यावरून विश्वामित्र आणि वशिष्ठ यांच्यात संघर्ष झाला, भांडणं झाली आणि तिथून विश्वामित्राने तप करून ब्रह्मर्षी पद प्राप्त केलं देवांकडून. म्हणूनच ही कथा दाखवते की कामधेनू म्हणजे शक्ती, धर्म आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. तिचा सन्मान म्हणजे धर्माचा सन्मान करणं आहे. अशाच अनेक कथाशास्त्रामध्ये आपल्याला आढळतात. प्रत्येक धर्मशास्त्रानुसार वेगवेगळी कथा आढळते. वसुबारसच म्हणजे काय, तर वसु म्हणजे संपत्ती, पोषण आणि समृद्धी. बारस म्हणजे 12वा दिवस. जसा जसा चंद्र मोठा होत जातो, चंद्राचा हा 12वा दिवस म्हणजेच वसुबारस, जिथे संपत्ती, सुबत्ता, पोषण देणाऱ्या गोमातेची ही द्वादशी तिथी आणि त्यासोबतच संपन्नतेसोबत गायीच्या पावलांनी माता लक्ष्मीने आपल्या घरी आगमन करावं अशी त्यामागची भावना, कृतज्ञता व्यक्त करणे की गायीपासून आपल्याला दूध मिळतं, दही आणि त्यासोबत तूप मिळतं. तूप हे शुक्रग्रहाशी प्रतीक समजलं जातं, म्हणजेच लक्ष्मी मातेचं प्रतीक समजलं जातं. यासोबतच या दिवशी गायीच्या आणि तिच्या वासराची पूजा करून आपण माया, ममता, आईच्या प्रेमाचं स्मरण करतो आणि दिव्य ज्या 5 कामधेनू गायीच्या संतान होत्या त्यांचं देखील स्मरण करतो. म्हणून त्यांना हळद कुंकू लावतो गाईला आपण. फूल, गूळ आणि तूप मिक्स करून गहू अर्पण करून ते त्यांना खायला घालतो आणि मनोमन प्रार्थना करायची आहे, हे माते, तू आम्हाला तुझ्या दुग्धाने पोसतेस, आमचं जीवन समृद्ध ठेव, घरामध्ये अशी सुबत्ता, आर्थिक सत्ता आणि भरभराट राहू दे. आणि जसं पूर्वी ज्यांच्या घरामध्ये दूध दुभतं असलं जायचं तिथे गोकुळ असं म्हटलं जायचं. म्हणूनच दुधाला खूप महत्त्व आहे, अमृताप्रमाणेच दुधाला महत्त्व आहे. प्रत्येक घरामध्ये हे दूध काही जरी झालं तरी असतंच. म्हणूनच आजच्या दिवशी गाईची आठवण म्हणून पूजा केली जाते. आईचा आशीर्वाद घ्यावा यासाठी गाय आणि वासराची पूजा केली जाते, जेणेकरून गाय आणि वासराचं जसं प्रेम आहे तसंच माया, ममता, निस्वार्थ प्रेम माझ्यामध्ये आणि माझ्या मुलांमध्ये राहावं यासाठी आज आईने मुलांचं देखील औक्षण करायचं असतं आणि औक्षण करताना गोमातेचा आशीर्वाद जरूर घ्यायचा असतो. कारण जिथे गोमातेची पूजा केली जाते तिथे पवित्रता आणि लक्ष्मी देवीचं आगमन हे आपसुकच होतं. लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणूनच बघा, अनेक ठिकाणी गाय ही एक ना एक घरटी पाळली जात असे, पण आता शहरी भागामध्ये हे शक्य नाही. म्हणून गाय आणि वासराचं जे प्रतीक आहे ते प्रतीक घेऊन मूर्ती किंवा धातूची मूर्ती घेऊन पंचामृताने स्नान घालावं. आजच्या दिवशी पांढरी मिठाई, पांढरी फुले गाईला अर्पण करून गाईची आणि वासराची पूजा करावी आणि दिवाळीची सुरुवात करावी. पहिला दिवा लागतो तो आजच्याच दिवशी आणि गोमाता आपल्याला समृद्धी देवो, भरभराट देवो. दिवाळीचा हा जो आरंभ आहे गोमातेच्या आशीर्वादाने हो आणि आपल्या सगळ्यांच्या घरात आनंद, आरोग्य आणि भरभराट नांदो या म्हणूनच प्रार्थनेसोबत आजचा विषय इथं थांबवते. कमेंटमध्ये जय गोमाता, जय कामधेनू आणि आपल्या या शास्त्रामध्ये असलेल्या या आधाराचा मान सन्मान करत गायीची 5 नावं कमेंटमध्ये जरूर लिहा आणि ही 5 नावे प्रत्येकाला कळू देत की गायीच्या कामधेनूच्या जे वंशज आहेत ते पृथ्वीवर राहतात तेव्हाच हे सगळं कलियुग राहणार आहे. असं अनेक ठिकाणी ऐकण्यात येत आहे की जोपर्यंत एक जरी गाय पृथ्वीवर आहे तोपर्यंत पृथ्वीचा नाश होणार नाही, पण ज्या दिवशी शेवटची गाय ही मरण पावेल त्या दिवशी कलियुगाचा अंत होणार आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.